प्लास्टर ऑफ पॅरिसवर घातलेली बंदी ही मूर्तिकारांना अडचणीत आणणारी ठरली आहे. यामुळे मूर्तिकारांनी महेंद्र दळवी यांची भेट घेतली. राज्यातील छत्तीस लाख कुटुंब एकाच क्षणात बेरोजगार होतील, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल अशी भीती या मूर्तिकारांनी व्यक्त केली आहे.
भरत शेठ सिनियर आहेत किंवा महेंद्र थोरवे आहे, महेश बालदी आहेत, प्रशांतजी ठाकूर आहेत, आदिती ताई आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊ या संदर्भातला विचार विनिमय करून आपल्या पाठीशी अगदी धीटपणे उभं राहून कशा पद्धतीने याला न्याय मिळेल याचा प्रयत्न येत्या दोन तीन दिवसामध्ये निश्चित करणार. तीन तारखेला अधिवेशन सुरू होते, मला असं वाटतं पाच सहा तारखेला हा विषय आम्ही पाटलावरती नक्की घेण्याचा प्रयत्न करणार. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये बरोबर संवाद करून खऱ्या अर्थाने हा विषय सुटेल, कारण याला अनेक कांगोरे आहेत किंवा अनेक पर्याय देखील आहेत. तो पर्याय अवलंबून खऱ्या अर्थाने या मूर्तिकारांना किंवा व्यवसाय करणाऱ्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे, अशीच आमदार म्हणून माझी भूमिका निश्चित आहे. यासाठी जिल्ह्यातले सगळे साथी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांना एकत्र घेऊन खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री यांची भेट घेऊन कशा पद्धतीने याला रिलीफ देता येईल, कारण पोल्युशन कंट्रोल बोर्डाचा किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाचा तो निर्देश आहे आणि त्याप्रमाणे घेतलेला हायकोर्टाचा निर्णय आहे. आणि हा मागचा दोन तीन वर्ष हा विषयावर खूप मोठी डिबेट चर्चा झाली, पण त्यांना पर्याय दिला होता, तसाच पर्याय पुढे चालू राहावा जेणेकरून हा व्यवसायाला कुठे बाधा निर्माण होऊ नये. आणि मी आशावादी आहे की चर्चेअंती हा प्रश्न सुटून मूर्तिकारांना न्याय मिळेल.
पंधराशे कामगार आमच्या हमरापूर विभागात कारखानदार आहेत आणि त्याच्यावर अवलंबून जवळपास पाच ते सहा हजार कामगार आज या व्यवसायातून आपली उपजीविका करतात. आणि ज्याप्रमाणे राज्य सरकारने बैलगाडा शर्यत किंवा दहीहंडी हे सण कोर्टात जाऊन वाचवले, त्याप्रमाणे गणेशोत्सव हा देखील वाचवला पाहिजे. आणि सन्माननीय दमदार आमदार महेंद्र दळवी यांनी आम्हाला शब्द दिला की येणाऱ्या अधिवेशनात आमची योग्यरित्या बाजू मांडून ते आम्हाला याच्यातून योग्य तो न्याय मिळवून देतील, अशी गणपती बाप्पा चरणी आम्ही प्रार्थना करतो.